अरे चांगली साईज आहे ना. मित्रांनो बघू शकता जवळपास सात आठ किलोचे आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपण स्पेशली रहु फिशिंग करण्यासाठी जाणार आहोत. तर बघूया आपल्याला जर रहू मासे लागतील किंवा नाही, कारण लोकेशन जवळच आहे तर शंभर टक्के लागतीलच असे आहेत. तर आपल्यासोबत सुद्धा काही शिकारी आहेत. तर बघू शकता मस्त वातावरण आहे. जाणार जवळपास तीन चार वाजता जाणार आहोत. ढगाळ वातावरण एकदम. First bite. अरे चांगली साईज आहे ना. कुठं बसला गजी?
ग- एक तोंडात, एक इकडं पोटात.
हा मस्त साईज आहे की. हा पहिलाच मासा आहे कॅच केलेला ज्येष्ठ मध्ये एका मिनिटात. अशा प्रकारे झाला आपला गुच्छा. सेकंड आहे, सेकंड बाईट.
तर बघू मित्रांनो, कधीपासून झालंय ओढत आहे, थोडं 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 खात आहे आहे वाटते, जाणवत आहे, पता नाही <laughs> हे या नाही आहे वाटते मला तर. बघू काय रे,
हम्म.
उसकी भैण की बहुत बडी मच्छी है.
अरे बा,
देखो, हीच मासा खात होता केव्हापासून झालंय. क्या यार, पाच मिनिट वेस्ट गे. पोटात खूप असलंय बघा त्याच्या, काय
बिग साईज फिश,
म्हणजे गिळत नव्हता तो, पोटामध्ये खूप असल्यामुळे तो आलाय आपल्याला, कारण झटका बसलाय भयानक त्याला,
खतरनाक साईजचा लागलाय.
आतडी बाहेर निघाली त्याची. अरे रुक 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 रुक, हातात खुपसून जाईल. तर मित्रांनो, असा मासा काढताना थोडा सांभाळून काढा, म्हणजे छोटा असो वा मोठा, कधी हातात गळ खुपसू शकतो काही सांगता येत नाही. या पोटात खूप असलंय, आतडी बाहेर निघाली त्याची. तर मित्रांनो, तिकडे पण कॅच झाला वाटते, आवाज येत आहे, तिकडे जाऊन बघूया आपण. मस्त कॅच झाला दिसतो. हा बहुतेक तिसरा मासा आहे आपला, म्हणजे ही पण रहूच असेल, म्हणजे जास्त करून आपल्याला रहूच लागत आहे. स्पेशली रहूसाठीच आलो होतो आपण इकडे. हे मुबारक भाई आहे आपले शिकारी, जबरदस्त शिकार लगा, मस्त साईजचा आहे, चांगली साईज आहे ना. हा हा हा, मस्त साईज, खतरनाक
देखो कहाँ कहाँ अटकती, एक मुंह में एक पेट में, जाने का चांस ही नहीं है।
रहू, चांगल्या किलवाच्या वरचे आहे,
आराम से निकालो ना, झटका मारी तो गल घुसती।
नहीं तो हाथ में घुस जाएगा, घुसताच वैसे है, संभाल के निकालना पड़ेगा उसको.
तो पीछे ढक लो ना गल को, हाँ ऐसा ढक लो,
हम्म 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 हम्म
इसमें जो अटक जाता गल अपने।
आराम से. तर मित्रांनो, कधीपासून झालंय वाजते आणि आपण तिकडे गेलो होतो, त्यामुळे इकडे मासा आपली जे राऊड आहे इकडे तिकडे करून टाकलाय आहे. आहे हा पण रहूच असेल, बेश्रमीत गेलाय, शंभर टक्के हंड्रेड पर्सेंट आहे, पण बेश्रमीमध्ये गेलाय. क्या यार, अवघड आहे का न बा. तोशी तोशिप दादांना, तोशिप दादा, तोशिप दादा अटकून बसलाय बा, निघणार काय गॅरंटी नाही.
काय अटकलं नाही, आज लागली होती बा, इकडे टाकला होता.
बघ काय माहित.
है तिकडे गेलो तेव्हाच वल्ली होती त्यांना. चल, आतमध्ये नेलं काय निघली. अरे यार,
लय मदत नेली तिकडे, लय मदत नेली होती तिकडे.
हां तिकडे होतो आपण तेव्हाच नेली ती, लावली होती काली लगेच वल्ल तिकडून नेली होती त्यांना.
घंटी नाही लावला होता. रख दो, खींचो ना, खींचो इधर, छड़ी खींच लो ना, छड़ी से खींच लो, तुम आ जाओ इधर. हाँ ऐसा, बस छोड़ो ना, नीचे ढीला छोड़ो.
मैं अब तैयारी कर रहा था, देखो देखो. अरे निकालो जल्दी निकालो, निकाल निकाल, मैं पकड़ता हूँ, निकाल
निकाले निकाले करे
निकाल.
छड़ी रख दो नीचे, तुम झटका मार दिया उसके हाथ में अटक गया था.
नहीं खून जा रहा है उसका, निकाल दो. नहीं नहीं सीखते नहीं अपन.
इकडून फेक जसं लागलं मासोळ्या
तिथे लागणार ना, खाऊन घ्यायला
ते घेऊन आण बरं, ते मासोळ्याच घेऊन तिथं आहे तिथं आपण हम्म.
पडा आणि
चौथा पीस आहे हे, छोटा आहे जास्त मोठा नाही.
तिथून टाकता
हां इथंच आणू काय मी?
तिथून टाकता हा पाहायचा पोराला एक लागली नाही तुला
तिथं दोन नग लागले.
दोन नगर.
हां दाखवायचे का तुला आणून? <laughs> आण लवकर, ब्लड सांडाली हिचं. भरून जाते नाही तर.
एक मिनिट एक मिनिट
हॅश. <laughs> तर मित्रांनो हा चौथा पीस आहे. असे तर एक दोन तर गेलेच आपले, दोन लय छोटे छोटे लागले. या टायमाला लागतील मासोळी. आता चार पीस लागले. आह. चांगलं बांधलं का घुंगरू निघाल.
ये लिखा है
नाही.
नहीं जाती. हाथ नीचे पकड़ना जरा, हाथ जी पीछे का वो हाथ के पीछे लेने का जरा.
ये
अरे
इधर मत जाओ, उन्हें अटका दी थी उधर.
पीछे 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 चल लेके आ जा.
जरा. ये छोटा आहे.
छोड़ दे नीचे छोड़.
दो हो गए भाई मेरे हिस्से के,
ये हाँ, ये साइज है खान साहब पूरा.
हो सही है.
दो हो गए मेरे हिस्से के. काय रे या और तैयारी करता देखो मैं ऐसा तौसीफ खान देखो तैयारी कर रहा हूँ यहाँ.
निघलं अजू काढ रे एकदा अजून. <laughs> अरे लगेच लगेच. हा पाचवा पीस. <laughs>
सेम सेमच वाटायला भाऊ सगळे.
हा रहू
एकच माहिती आहे वाटायला.
एक ही माँ की है वो सब. अरे यार कोणती आहे? मोठी आहे काय?
हाँ, ये थोड़ी बड़ी है देखो. दो पकड़े थे खान साहब, दोनों से बड़ी है.
नाही.
हाँ, पहले पकड़े उससे बड़ी है.
हा अरे बाप.
उसके जबड़े में हाथ डाल देने का.
नहीं मर जाती हूँ. हम्म
जैक निकाले, जैक निकाल, जैक का वीडियो बनाओ.
आज गई. ए, किती आहे?
साव.
तर झटका मारायला लई.
तुम पकड़ रहा नहीं रे फोन मेरा,
हैं?
तुम तो पकड़ रहा नहीं यार.
उधर एक छड़ी थी छोटी.
ये छड़ी बना है ना.
हाँ ते येळवाचे आहे ते तशी ते तर छोट. तर मित्रांनो, हे आहेत आजच्या आपण जवळपास दोन तासामध्ये पकडलेल्या, म्हणजे सहा वाजत आहेत आता आणि चांगल्या साईजचे नग आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, सात नग आहेत, है ना गजू?
हम्म. सात आहेत.
तर मित्रांनो, भन्नाट व्हिडिओ झालेला आहे आजचा. म्हणजे आपण गुच्छानंच पकडले, ते पाण्यात ठेवले होते, जिवंतच आहेत अजून. हे आहेत आणि इकडे एक एक आहे. हे आपण गुच्छानंच पकडलेत. साईज बघा कसले आहेत पूर्ण, जे आहे अं, रहू आहेत. इकडे वजन खूप भरपूर झालंय. तीनच्या दरम्यान आपण फिशिंगला गेलो होतो, तर आपण चांगल्या प्रकारचे आपल्याला रहू मासे मिळाले आणि त्यातील काही थोडेफार मासे आणलेत आणि त्यातला एक मासा आपण फ्राय करणार आणि एका माशाची रेसिपी करणार. म्हणजे आपण दोघंच जण आहे, गज्जू इकडे, गज्जू आणि इकडे आपण एका माशाचा फ्राय करणार. तो फ्रायचा मसाला बनवला आहे.
हो, नाही, फ्रायचा नाही आहे, भाजीचा आहे.
भाजीच आहे.
हो.
चटणी जास्त नको टाकू, तिखट आहे. आणि हे फ्रुट्स कलर आहे आपल्याला म्हणजे फ्राय करण्यासाठी. चटणी जास्त झाली काय? काय टाकलं त्याच्यात?
खूप आहे त्याच्यात मसाले ते.
जास्त हे मसाले नको, दोघंच जण आहो खाणारे. तर हा आपला गिरवीचा मसाला बनवत आहे गजू आणि इकडे आपला जे सालन आहे, म्हणजे भाजी आहे आपली रेसिपी, त्याचा मसाला होता इकडे. बऱ्याच दिवसाने घरी कुकिंग करत आहोत. हम्म. एक फ्रुट्स कलर टाक थोडं त्यात. अं,
आता काय झालं, ही काळा मसाला टाक.
त्यात आपल्याला अंडा असला असं जमत होता अजून एखादा.
म्हणलं फ्रायची मस्त होत होता.
हां, मसाला नको टाकू तुला मस्त. एक अंडू असला असतं ना, नंबर एक जमत होता.
कालवण करून हो म्हणायचं.
हा बस, ही पेस्ट आहे. तर मित्रांनो, याची आपण रेसिपी करणार आणि या पिसाचं जे आहे आपण फ्राय करणार. तर मित्रांनो, आपण मसाल्यामध्ये अं, हे करून घेऊ. तर मित्रांनो, करूया फ्राय.
तर मित्रांनो, हा आपला फिश फ्राय.
हे कुकिंगसाठी <coughs> फिश आहे आणि इकडे आपण फ्राय केले थोडंफार. टाकलंय का टमाटर टाकले आणि हे मसाले आहेत, म्हणजे मिक्स केले सगळं, म्हणजे घरगुती मसाले आहेत यामध्ये. तर मित्रांनो बघू शकता, हे आहे आपलं आजचं गरमागरम रेसिपी आणि फिश फ्राय. तर दोघं जण आहे आता, आता करणार सुरू. घे प्लेटमध्ये.